सर, तुम्ही भाजप पक्षाकडून तिकिटाची मागणी केलेली आहे, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात?
नमस्कार, मी अमजद खान पठाण, प्रभाग क्रमांक 9 येथे मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागील बऱ्याच वर्षापासून समाजाच्या प्रभागातील छोटे मोठे प्रश्न असतील, समस्या असतील, ते प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी मी कार्यरत आहे व कार्यरत राहीन. माझा लढा प्रस्थापित आणि धनाढ्य लोकांच्या विरोधात युवकांची लढाई लढण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. बऱ्याच लोकांनी आमच्या प्रभागाला, प्रभाग क्रमांक 9ला हा पैसे देऊन निवडून येऊ शकतो या प्रभागात असा प्रोपगंडा केलेला आहे. तर ते प्रोपगंडा मोडीत काढण्यासाठी युवकाची लढाई मी या ठिकाणी लढत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागील बऱ्याच वर्षापासून समाजोपयोगी निर्णय घेतलेले आहेत महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने. त्या योजनेचा फायदा लोकांना कसा पोहोचवता येईल यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असतो, मी नेहमी कार्यरत असतो. लाडकी बहीणसारखी महत्वाकांक्षी योजना आज भारतीय जनता पार्टी शासनाच्या माध्यमातून आज एवढ्या साऱ्या लाडक्या बहिणीला याचा फायदा होतोय. आणि येणाऱ्या भविष्यात प्रभागासाठी माझं एक विजन आहे, त्या विजनसाठी मी सर्व प्रभागातील मतदार बंधू भगिनींना मी अशी विनंती करतो की माझ्या कामाला पहा, माझ्या कामाला पाहून मला मतदान करा. धन्यवाद.